पाऊस अरे पाऊस.
दिसणार इथं पाऊस.
मान्सूनच्या आगमनासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले असतानाच हा अखेरचा टप्पा अनेकांसाठीचा अडचणीचा ठरतोय. कारण बहुतांश भागांमध्ये उकाडा वाढतच चालल्यामुळं हा दाह अनेकांना सोसेनासा झालाय. एकीकडे उकाडा अडचणी वाढवत असताना दुसरीकडे राज्यात मान्सूनपूर्व पावसानंही धुमाकूळ घातलाय. वादळी वाऱ्यासह येणाऱ्या या पावसामुळेही नागरिकांची तारांबळ उडताना दिसत आहे. तर शेती आणि फळबागांचंही मोठं नुकसान झालंय. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील चोवीस तासांमध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी असेल असं सांगत येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यात येत्या काळात तापमानाची चढ उतारही पाहायला मिळणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावेळी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगानं वारं वाहणार आहे. परिणामी या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर इथं मराठवाड्यातही सोसाट्याचा वारा थैमान घालण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.